नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
संपूर्ण देशाचे आराध्य असलेले प्रभू श्री रामचंद्राच्या नगरीमध्ये म्हणजेच अयोध्या येथे 22 जानेवारीला भव्य दिव्य समारोह होतो आहे. यामध्ये संपूर्ण देशात उत्साहाचं वातावरण दिसत आहे. यवतमाळ जिल्ह्यात ठिकठिकाणी जी काही मंदिर आहे या ठिकाणी विविध प्रकारचे आयोजन करण्यात आलेले आहे. महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याचे औचित्य साधून राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या वतीने नागरिकांना साखरचा प्रसाद देण्यात येणार आहे, जेणेकरून प्रत्येक नागरिकाच्या इथं काही ना काही गोडधोड पदार्थ या निमित्तानं करून खाता यावा, हा त्यामागील उद्देश आहे. दिग्रस येथील छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकामध्ये Shivsena कार्यकर्ता या साखरेचं वितरण करणार आहेत. याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आलेले आहे. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती संजीव चोपडे, माजी शहर प्रमुख यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे.
उद्या श्री प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठेचा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होऊन राहिली अयोध्या येथे. त्यानिमित्त अखिल भारतामध्ये संपूर्ण ठिकाणी हर्षोल्लासाचं वातावरण आहे. प्रत्येक ठिकाणी सर्व रामभक्त एकदम उत्साहात आहे. त्याच माध्यमातून या उत्सवाला अजून चांगला स्वरूप द्यावं अशा कल्पनेनं माननीय श्री संजय भाऊजी राठोड साहेब यांनी जवळपास 5000 किलो साखर या ठिकाणी वाटप करण्याचं ठरलेलं आहे. त्या सकाळी उद्या 12-12:30च्या सुमारास प्रभू श्री रामचंद्राची महाआरती ते होणार आहे. सगळे दिग्रसकरातील श्रीराम भक्त यांना आवाहन करण्यात येते की उद्या 12:30 वाजता छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकामध्ये उपस्थित राहावं. आरती झाल्यानंतर रीतसर पद्धतशीरपणे प्रति व्यक्ती 1 किलो साखर त्यांना वाटप करण्यात येईल. जवळपास 5000 किलो साखर वाटप करण्याची आहे. आणि असंच पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये श्री संजय राठोड साहेब यांच्या वतीनं पूर्ण जिल्ह्यामध्ये साखर वाटपाचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. उद्देश याच्या मागचा एवढा असा आहे की हा इतका चांगला हिंदू समाजासाठी म्हणा, श्रीराम भक्तासाठी म्हणा, आनंदोत्सवाचा दिवस आहे. त्यांनी घरी कुटुंबियांनी सुद्धा काही गोडधोड करून खावं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. धन्यवाद.
अशाच इतर बातम्या पाहण्याकरता आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.